उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली अवैध दारूधंद्याची विक्री आणि अंमली पदार्थ याच्या विरोधात देवगड एक्साईज ऑफिसवर जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे युवा जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार गटाचे वरिष्ठ नेते नंदकुमार घाटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला तालुकाध्यक्षा हर्षा ठाकूर, सायली घाडी, काँग्रेसचे तालुका प्रमुख कुलकर्णी, प्रसाद करंदीकर, उबाठा शिवसेना तालुका अध्यक्ष मिलिंद साटम, नगरसेवक बुवा तारी, तेजस मामघाडी, युवासेना तालुकाध्यक्ष गणेश गावकर, युवासेना तालुकाध्यक्ष फरीद काझी, दिनेश नारकर, सागर गुरुले, तेजस राणे, गुरुनाथ पेडणेकर, धीरज मेस्त्री आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. जनआक्रोश मोर्चाला कॉलेज नाका इथून सुरुवात झाली. मांजरेकर नाका इथून पंचायत समिती मार्गे बाजारपेठ करून मोर्चा देवगड एक्साईज ऑफिसवर नेण्यात आला. त्यानंतर तिथं घोषणा देण्यात आल्या. या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अंमली पदार्थ बंद झालेच पाहिजेत, अवैध दारूबंदी झालीच पाहिजे, महाविकास आघाडीचा विजय असो, जागे व्हा जागे व्हा पोलीस प्रशासन जागे व्हा, शिवसेना जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, अशा नाना प्रकारच्या घोषणा देऊन परिसर दुमदुमला.
रिक्षावाल्यांचं स्वागत करतो. तुमचा कुटुंब असेल त्या कुटुंब सांभाळण्यासाठी तुम्ही सरळ काम करा आणि सगळ्या जनतेला न्याय द्या. कारण काय, या देवगड तालुक्यात बोटवाले गेल्या वर्षी कितीतरी नोंद झालेली आहे. असू नये, करूया पावसात. हो, ही वेळ येणार नाही. आम्ही आम्ही हो हो हा लक्षात ठेवा, आम्ही तरुण पिढी युवकांच्यासाठी लढणार आणि लढत राहणार. देवगड तालुक्यात मच्छीमाराचा धंदा, शेतकऱ्याचा धंदा, सगळे दारूच्या पटत नाही आणि दारूवरती विकते.
खरं म्हणजे दहा दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख गणेश गावकर असतील, त्यांनी अवैध दारू आणि अंमली पदार्थांच्या विरोधात एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनानंतर सुद्धा दहा दिवसानंतर सुद्धा कुठचाही कारवाई या विभागाने कुठच्याही यंत्रणेवरती केली नाही. त्यामुळे आम्ही हा दहा दिवसानंतर हा मोर्चा काढण्यात आला. खरं म्हणजे आम्हाला हे आश्वासित केलेलं आहे की ह्यानंतरची कारवाई मोठ्या प्रमाणात आम्ही करू. खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला गोवा बॉर्डर लागते आणि गोवा बॉर्डरवरनं जी बॉर्डरवरनं जी गोवा विक्रीची असेल, अवैध दारू असेल, ती विक्री इथे आणण्यात येते. हे ती दारू ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणली जाते. त्यामागे पोलीस प्रशासनाचा हात आहे का? खरं म्हणजे लाठीवरती ही दारू ह्या ठिकाणी लाठी असून सुद्धा ह्या ठिकाणी दारू येते आणि ती मोठ्या प्रमाणात येते आणि ती मोठ्या प्रमाणात दारू येत असताना देवगड तालुक्यात सुद्धा त्याच मोठ्या प्रमाणात दारू त्या ठिकाणी येते आणि त्यामागून अंमली पदार्थ का येत नसतील याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यात जे युवकांचे ॲक्सिडेंट झाले ते रात्रीचे झाले आहेत, ते ॲक्सिडेंट कशामुळे झाले आहेत ह्याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे पोलीस प्रशासनाने ह्याच्यावरती जाग ठेवणं हे खरं म्हणजे पोलीस प्रशासनाचं काम आहे. त्यामुळे ह्याच्यावरती जाग ठेवून हे अंमली पदार्थ आणि अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि इथला मच्छीमार समाज असेल, इथले खलाशी असतील, बोटीवरचे कामगार असतील, ह्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा भेसळयुक्त दारू खरं म्हणजे विक्री जाते आणि त्यांचा अनैसर्गिक मृत्यूचं प्रमाण खरं म्हणजे खूप वाढलेलं आहे आणि त्या अनैसर्गिक मृत्यूचं प्रमाण वाढलेलं असताना ही दारू विक्री केली जाते, ह्याच्यावर सुद्धा आळा घालणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या ह्या दारूवरती आळा घालताना हे ह्याला ह्यांना ह्या सर्व दारू विक्रेत्यांना राजकीय आश्रय आहे का हा खरं म्हणजे प्रश्न आहे आणि तो राजकीय आश्रय कोणाचा आहे हे सर्वांना सर्वश्रुत आहे. त्यामुळे हा राजकीय आश्रय असून सुद्धा असल्यामुळेच ह्या प्रशासन ह्याच्यावरती कारवाई करणाऱ्या कचरत आहे आणि ह्या जर हे प्रशासन कचरलं तर ह्याच्यापेक्षा आक्रमक मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू आणि ह्या प्रशासनाला जाग आणल्याशिवाय आणि जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार.
ते आणि राज्य वेगवेगळ्या उत्पादकातून आणि उत्पादन क्षेत्रातून कर गोळा करतं आणि ते राज्य चालत असतं त्या करातून. दारू हा प्रत्येक राज्याच्या उत्पादनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्रामध्ये देखील एक्साईज डिपार्टमेंट आहे आणि त्या एक्साईज डिपार्टमेंटने सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक दारू व्यावसायिकांना दारू धंदा करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. असं असताना गोव्याची दारू मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येते. एका बाजूला तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना इथे दारू व्यवसाय करायला परवानगी देता, त्यांच्याकडून तुम्ही टॅक्स घेता, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर कर स्वरूपात पैसे घेता आणि असं असताना त्यांना सुरक्षितता देणं हे इथल्या एक्साईज डिपार्टमेंटचं काम आहे. आणि त्यामुळे अवैध मार्गाने येणारी दारू रोखून इथला जो बुडणारा महसूल आहे तो वाचवण्याचं काम इथल्या एक्साईज डिपार्टमेंटने केलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरी बाब अशी आहे की मगाशी एक उल्लेख झाला की गोव्यामध्ये भाजपा सरकार आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये देखील भाजपा सरकार आहे आणि विशेष म्हणजे या जिल्ह्यामध्ये जे नारायण राणे गेली कित्येक वर्ष राज्याचे महसूल मंत्री होते, केंद्रामध्ये मंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांचेच सुपुत्र या तालुक्याचे या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणारी दारू असेल किंवा या जिल्ह्यामध्ये चालणारे अवैध धंदे असतील, या जिल्ह्यामध्ये चालणारे अन्य अंमली पदार्थ सारखे धंदे असतील, ते रोखण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून पहिलं नितेश राणेंचं काम आहे, राणे साहेबांचं काम आहे. त्यांनी ते केलेलं नाही. गेल्या दहा वर्षामध्ये आमदार साहेबांनी या तालुक्यामधले धंदे बंद केले नाहीत. त्यामुळे त्यांना एक विनंती आहे की साहेब, कृपया हिंदू मुस्लिम हा वाद लावत बसण्यापेक्षा, आपण किती कट्टर हिंदुत्ववादी आहात हे दाखवण्यापेक्षा या तालुक्यातले दारूधंदे बंद करा. आणखी तीन महिने तुमचं सरकार आहे, तीन महिन्यानंतर सरकार बदलणार आहे, आमचं सरकार येईल, त्यावेळी आम्ही बघूच काय करायचं प ते. परंतु तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या तालुक्यातले, या मतदारसंघातले अवैध दारूधंदे बंद करून दाखवा, आम्ही नक्की तुमचं कौतुक करू.
तुम्हाला तुम्ही आश्रय दिलेले
परंतु तुम्ही आश्रय दिलेले पहिले दारू धंदे बंद करा, ही आम्हाला तुमची कळकळीची विनंती आहे. बाकीचे धंदे पोलीस प्रशासन बंद करेल, आमच्या महिला भगिनी बंद करतील, आम्ही गप्प बसणार नाही, आमचा लढा चालूच राहील. मात्र तुम्ही मात्र पुढाकार घ्या अशी आपल्याला विनंती आहे. आणि दुर्दैव म्हणजे या जिल्ह्यातून जो राज्याचा महसूल बुडवला जातोय अवैध धंद्यांच्या माध्यमातून, तो वाचवा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.